फक्त छोट्या मुलांनाच नाही तर मोठ्यांना देखील अगदी आवडेल असे हे गोड सँडविच आपण आज बनवत आहोत आणि ते पौष्टिकसुद्धा आहे. आणि हे पौष्टिक सँडविचसाठी आपल्याला लागणार आहे आंब्याचा जाम, तो आपण बनवत आहोत. विकतचे आपण जाम आणून खातो त्यामध्ये आर्टिफिशियल कलर, इसेन्स मिसळलेले असतात, तर आपण हे घरच्या घरी बनवत आहोत. तर इथे मी पोपटी आंबे, तोतापुरी आंबे बोलतात ते 1 किलो आंबे घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून त्याची अशी सालं काढून घेतलेली आहेत. सालं काढल्यानंतर तुम्ही बघू शकता पिवळसर दिसत आहेत. त्याची सालं आपण किती आहेत ते सुद्धा अंदाज घ्यायचा आहे, कारण आपल्याला साखरेचं प्रमाण किंवा गुळाचं प्रमाण अगदी परफेक्ट झालं पाहिजे. तर तुम्ही बघू शकता आंबे हे थोडे पिवळसर आहेत. तर हे आंबे आता आपण किसून घ्यायचे आहेत. याचा किस देखील छान पिवळसर असा पडतो, त्यामुळे आपल्या जॅमला रंगसुद्धा छान येतो आणि चवसुद्धा थोडी गोडसर असते. हे थोडेसे पिकायला लागलेले आंबे आपण घेतलेले आहेत. तर हे आंबे सर्व किसून घेतलेले आहेत. मोठ्या एका कढईमध्ये मी 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 2-3 दालचिनीचे तुकडे, 2 लवंगा, 2-3 काळी मिरी टाकून घेतलेले आहेत. आपण कुठलेही आर्टिफिशियल इसेन्स, कलर काहीही वापरणार नाही आहेत. जसं आपण मुरंबा बनवतो त्याच पद्धतीने सेम तीच पद्धत आहे बनवण्याची. फक्त आपण हे पिकलेल्या, थोड्याशा पिकलेल्याचा आपण हा जॅम बनवत आहोत. तर साधारण कोई आणि सालं मिळून 200 ग्रॅमपर्यंत हे वजन कमी झालं असेल, त्यामुळे साधारण 800 ग्रॅम किस पडला असेल तर ह्याला मी 700 ग्रॅम गूळ ठेचून घेतला आहे. तुम्ही किसून किंवा बारीक करून घेऊ शकता. तर हा मऊ करून घेतलेला गूळ मी या किसमध्ये टाकलेला आहे. तुम्ही बघू शकता आंब्याचा किस किती, रंग किती छान आलेला आहे, त्यामुळे अगदी ओरिजिनल कलर ह्या जामला खूप छान येतो. तर हा गूळ आपण छान विरघळून घ्यायचा आहे, मीडियम गॅस ठेवायचा आहे. आता आंबा थोडासा पिकलेला असल्यामुळे याच्यामध्ये थोडं पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे मीडियम गॅसवर 10 ते 12 मिनिटं एकसारखं आपण हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. आपल्याला काही याचा पाक किंवा 1 तारी 2 तारी पाक असं करण्याचं टेन्शन नाही किंवा बिघडण्याचंही टेन्शन नाही. गूळ वितळवून घ्यायचा आहे आणि 10 ते 12 मिनिटं मीडियम गॅसवर छान शिजून दिल्यानंतर तुम्ही बघू शकता एक संघ असं मस्त ह्याचं टेक्स्चर आलेलं आहे. जसजसं हा थंड होत जाईल, शिजत जाईल, त्याला अगदी जॅमचं असं मस्त टेक्स्चर येतं आणि टिकतोसुद्धा छान. हा फ्रीजच्या बाहेरसुद्धा वर्षापेक्षा जास्त दिवस राहू शकतो. याच्यामध्ये आता 1 चमचा मी वेलची जायफळची पूड टाकून घेतली आहे. त्याला घट्टपणा येत चाललेला आहे, दाटसर होत चाललेला आहे, ट्रान्सपरंटसुद्धा झालेला आहे. यामध्ये मी आता 4-5 चमचे पोहे खाण्याचा जो चमचा असतो ते चमचे मी साखर टाकून घेतलेली आहे. साखरेमुळे ह्याला आणखीन जास्त छान शाईन येते आणि गुळाचा कोणताही पदार्थ थंड झाल्यानंतर थोडा काळा पडतो म्हणून थोडीशी साखर टाकून घेतली आहे. जेव्हा शेवटी जाम तयार होईल तेव्हा तुम्हाला कळेल याचा रंग खूप छान आलेला असतो. जवळजवळ 20 एक मिनिट आता मी एकूण 20 एक मिनिटं झालेले आहेत मी हा जाम तयार करायला ठेवलेला आहे. गूळ साखर छान मिक्स झालेला आहे.
विकतचे जॅम आणून खाण्यापेक्षा या सीझनमध्ये अशा कैऱ्या येतात तर तुम्ही जरूर बनवू शकता. काहीच अवघड नाही आहे. जसं आपण मुरांबा बनवतो त्याच पद्धतीने आपण हे बनवायचं आहे. बाजारात जर तुम्ही सांगून असं पिकलेल्या थोड्याशा कैऱ्या मागून आणल्यात किंवा घरी आणून 2-3 दिवस कपड्यात लपेटून ठेवल्या तरीसुद्धा त्याला रंग असा छान येतो. लगेच गरमीमुळे आंबा पिकायला तयार होतो किंवा कच्ची कैरी असते ती अशा रंगाने तयार होते. तर आता आपला जॅम तयार झालेला आहे. गॅस मी बंद केला आहे. थंड झाल्यानंतर आपण स्वच्छ अशा काचेच्या बरण्या बाटल्यांमध्ये हा भरून ठेवायचा आहे. मुलांना तुम्ही पोळीबरोबर खायला देऊ शकता, रोल बनवून कधीतरी टिफिनमध्ये देऊ शकता. कधीतरी भाजी नसेल तेव्हा मुलांना गोड खायला आवडतं, तर विकतचे जॅम खाण्यापेक्षा हे आपण घरी बनवलेला पौष्टिक असा आंब्याचा जॅम तुम्ही मुलांना देऊ शकता. याला फ्रीजमध्ये ठेवण्याची गरजसुद्धा पडत नाही, असा अगदी व्यवस्थित छान राहतो. तर आता आपण सँडविच बनवण्यासाठी एका तव्यामध्ये मी बटर लावून घेतलेलं आहे. बटर, तूप, तेल तुम्ही काही लावू शकता. फक्त आपल्याला थोडेसे ब्रेड कडक करून घ्यायचे आहेत किंवा टोस्टरमध्ये सुद्धा तुम्ही टोस्ट करून घेऊ शकता. ब्रेड गरम करून घेतल्यानंतर आपला जो बनवलेला जाम आहे तो आपण लावून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता थंड झाल्यानंतर अगदी त्याला जामचं टेक्स्चर आलेलं आहे. कुठेही आपल्याला तो आंब्याचा मुरांब्यासारखा किंवा आंब्याचा किस दिसत नाही. अगदी एकसारखा मस्त साखरेच्या पाकात तयार झालेला आहे. मी 2 स्लाइसला हा आंब्याचा जॅम लावून घेते आहे. कधीतरी असं बटाट्याची भाजी, भाज्या कापणं वगैरे सँडविच बनवण्यासाठी आपल्याला हे करावं लागतं, तर असं वेगळ्या चवीचं पौष्टिक सँडविच तुम्ही मुलांना बनवून देऊ शकता. संध्याकाळच्या वेळेला चहासोबत खाऊ शकता. 2 ब्रेडला मी जॅम लावून घेतला आहे आणि 2 ब्रेडवर मध टाकून घेतला आहे मी. आणि माझ्याकडे काजू बदामाचे थोडेसे काप आहेत ते मी टाकले आहेत. तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स कोणतेही ड्रायफ्रूट्स असतील ते टाकू शकता किंवा अंजीरचे तुकडे टाकून ठेवू शकता, देऊ शकता, किंवा नसेलच तर तुम्ही यावर चिकू आणि ॲपलचे पातळ काप करून त्यावर टाकलात तर अगदी मस्त चवीला असे हे सँडविच लागतं. माझ्याकडे आता ड्रायफ्रूट्सचा भरड तुकडे चुरा होता तो मी वापरला आहे. तुम्ही याच्यावर फळंसुद्धा टाकून देऊ शकता. अगदी चवीला छान लागतं. वेगळ्या पद्धतीचं सँडविच, मुलांना सुट्ट्या पडलेल्या आहेत, सारखं काहीतरी खायला लागत असतं, तेव्हा तुम्ही असं जास्त त्रास न घेता हे सँडविच बनवून देऊ शकता. आणि हा आंब्याचा जाम तुम्ही जेवणामध्ये वापरू शकता, तोंडी लावण्यासाठी वापरू शकता, मुलांना रोल बनवून आपण टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतो.
असं हे मस्त सँडविच जरूर एकदा बनवून बघा आणि हे सँडविच बनवण्यासाठी असा आंब्याचा जाम देखील जरूर करून बघा. कशी वाटली रेसिपी जरूर कमेंट्स करा. रेसिपी आवडल्यानंतर तुम्हाला एक लाईक करायचा आहे, जो फ्री आहे तो जरूर करा. भेटू आपण पुन्हा. धन्यवाद.